नमस्कार. शेतकरी हवामान अंदाज तसेच अ, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आज आपण आपल्या आंब्याच्या बागेत आलो आणि आपल्या आंब्याला काही प्रमाणात तोर येतोय आणि काही झाडाला तोर येत नाही. आणि तोर आल्यानंतर काही झाडं हे नव्हती येते, हे पहा, हे हे नव्हती आली. मग आपण ह्या झाडासाठी काय फवारायचं? आपल्या झाडाची अं, तोर आलेला त्याचा सुद्धा गौर नाही झाला पाहिजे. आणि तेवढं करून तर आ- जास्त करून हे गौर होण्याचं प्रमाण हे बुरीच्या रोगामुळे असतं. आणि आपण ह्या दोन ह्या ही जर फवारणी घेतली, आता ह्याच्यावर मी दोन फवारण्या केल्यात आहे का तर ह्याला तोर निघण्यासाठी आणि हे तोर गळू एक नाही म्हणून. तर शेतकरी मित्र, ह्याला आपण हे जे बुरी रोग असतो ह्याच्यावर, आणि हा बुरी रोग कमी होय आणि बुरीमुळेच खास करून आंब्याचा गौर होतो. आणि त्यासाठी आपण काय करायचं, टाटाचं कॉन्टाप आणि बाहेरचं कॅम्प्युटर नसता कॅम्प्युटर जर नाही भेटलं तर कॅम्प्युटर सुपर घ्या आणि झिरो झिरो पन्नास हे खत, विद्राव्य खत, हे सगळं मिळून काय करायचं, ह्याला फवारणी करायची. आणि परत एक आणखी सांगायचं शेतकरी मित्र, ह्याच्यामध्ये आपण जिराईस जिराईस एक घ्यायचं, असे म्हणजे चार घटक घ्यायचे. आपण हे पूर्ण चार घटक फवारल्यानंतर आपण हे चार घटक फवारल्यानंतर आपण इकडे शेतकरी मित्र आपण पाहू शकता की आमच्या झाडाला ही नवती निघली पाहे, पूर्ण नवती. आणि ह्या नवतीतून हे जे आपण सांगितलंय का, ह्या नवतीतून नवतीतून हवा पहा हे तोर निघतोय, हवा हे तोर निघलाय, नवतीमधून तोर निघलाय. आपल्याला जर हवा आपण पाहू शकता, हवा हे नवतीमधून हे तोर निघलाय, हा बघा हे तोर. ही जर फवारणी घेतली तर आपल्या नवतीमधून देखील तोर निघतो. त्यासाठी आपल्याला नीट आणि व्हिडिओ पूर्ण पहा तर आपल्याला समजेल की आपल्याला काय काय घ्यायचं आणि काय काय नाही. पहा आणखीन एक तुम्हाला व्यवस्थित सांगतो शेतकरी मित्र, हो. आपण टाटाचं कॉन्टाप आणि प्रत्येक वेळेस फवारताना हे जे मी औषध सांगितले हेच फवारायचे, हे काहीच बदल करायचा नाही. आणि ह्याच्यामध्ये कीटकनाशक शक्यतो टाकायचं नाही, आपल्या तोर लागल्यानंतर कीटकनाशक टाकायचं नाही, एवढीच फवारणी घ्यायची, हीच फवारणी घ्यायची. कीटकनाशक टाकल्यानंतर आपल्या झाडावर ज्या मधमाशा येतात त्या मधमाशा येण्याचं प्रमाण कमी होतं आणि आपल्या झाडाचा माल सेटिंग व्हायला प्रॉब्लेम येतो. त्यासाठी आपण टाटाचं कॉन्टाप, बाहेरचं कॅम्प्युटर घ्यायचं, नसता कॅम्प्युटर सुपर आणि झिरोईस, परत झिरो पन्नास झिरो झिरो पन्नास हे विद्राव्य खत, ही पूर्ण मिळून एक फवारणी करायची. आपल्या झाडाला जर तोर आलेला नसेल.
तर कुठेतरी तोर आलेला असेल आणि नोती जर निघायला लागली असेल तर त्या टायमाला ही जर फवारणी घेतली तर आपल्या झाडाला आठ ते दहा दिवसाच्या आत नवतीमधून देखील तोर निघतो. पहा शेतकरी मित्रांनो, नवतीमधून देखील तोर निघतो. आणि हे जर करण्यासाठी आपल्याला ही पूर्ण फवारणी घ्यायची आणि ही मी आज फवा तुम्ही फवारणी घेतला, आज फवारणी घेतली की तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुमच्या मावराचा दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी तुमच्या मावराचे जे गौर झालेला असेल आणि गौराच्या पुढे जे कुठं काही फुलकळी असेल ती फुलकळी फुलायला लागली असेल त्या ठिकाणी तुम्हाला दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी तुमचा आंब्याला आंबा सेट झालेला दिसेल. तर आपण पाहू शकता शेतकरी मित्र, इकडे या, आपण इकडे पाहू शकता. हा का शेतकरी मित्र, हे बघा, मी फवारणी केल्यानंतर तिसऱ्या दिवशी हे आंब हे आंबे कसे लागले ते बघा. हा बघा, हे आंबे हे आंबा असा माल सेट झालाय पूर्ण, जवळजवळ किती बारीक आहे तो, आणि ह्याला जवळजवळ दहा वीस दहा वीस आंबे सेट झालेत आणि आणखीन ही फुलकळीतून आंबे बाहेर पडणार आहेत आणि ते पण ते पण आंबे परत सेट होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आज मी एक परत आज फवारणी हात हाणणार आहे, फवारणी घेणार आहे आणि तेच औषध वापरणार आहे, कारण दुसरं औषधच वापरायचं नाही. ह्याचा जेवढा रिझल्ट आहे भारी तेवढा दुसऱ्या औषधाचा नाही आणि तुमच्या पूर्ण आंब्याला तो येईल आणि तुमच्या नवतीमधून देखील तोर येईल. त्यासाठी तुम्ही अवश्य ही फवारणी करा. अशी ताजी माहिती रोजची रोज ताजी व्हिडिओ पाहण्यासाठी आता आपण काय करणार आहोत, उद्याची ही जी आज फवारणी घ्यायची ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण टाकू. फवारणी घेतल्यानंतर ह्याचा रिझल्ट कसा आला हे तुम्हाला आणखी दोन चार दिवसांनी दाखवतो, म्हणजे तुम्हाला खास लगेच माहित होईल की हा खरंच ह्याचा रिझल्ट आलाय. त्यासाठी शेतकरी मित्र तुम्हाला उद्या परवा दिवशी मी आणखी परत व्हिडिओ टाकणार आहे, पण ही फवारणी अवश्य घ्या, एकदम शंभर टक्के रिझल्ट खास शेतकरी. आणि हा आपण काही आपलं युट्यूब चॅनल आहे म्हणून आपण असे कोणाच्या बागात जाऊन अगर कोणी काही फवारलं ते सांगन ते जा म्हणून ऐकून तसं नाही, आपण स्वतः अनुभव घेतलाय, हे अनुभवातूनच तुम्हाला मी पूर्ण सांगतो शेतकरी मित्रांनो, अनुभवातूनच, बिना अनुभवाचा आपण सांगत नाही. आता आपल्या जी खात्री होती आणि जर आपले जे आपल्याला रिझल्ट चांगला येतो तोच आपण रिझल्ट पण दुसऱ्या शेतकऱ्याला सांगतो. का तर दुसऱ्याच्या बागामध्ये जाऊन दुसऱ्याचं सांगन, दुसऱ्याला हे फवार म्हणून सांगून त्यांनी काय फवारले काय नाही ते काय करणार. आपण स्वतः जेव्हा फवारतो आणि त्याचा जर खरंच रिझल्ट येतो तेच आपण स्वतः सांगतो. त्याच्यामुळे शेतकरी मित्र आज आज आपण ही फवारणी करणार आहेत आणि जे तुम्हाला मी अवश्य सांगितले ते आणखीन एक वेळेस आहे का, टाटाचं कॉन्टॅक्ट, बाहेरचं सुपर, नाश्ता कॅम्प्युटर झिरो झिरो पन्नास आणि झिरो ऐंशी हे प तुमच्या आंब्यावर जर फवारणी केली की प्रत्येक वेळेस हीच फवारणी करा तर शंभर टक्के माल तुम्हाला येणार, झाडाला तोर बी येणार आणि माल पूर्ण भरगच्च असा माल लागणार. तुम्हाला त्या दोन चार दिवसांनी व्हिडिओ टाकणार आहे ना भरगच्च मालाचा कसा होणार कसा लागत होती. अशी ताजी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. आपला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद.
हे इथं घ्या नुसतं एकदम जवळ असं.